नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूयात श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी संचालित शिव शंभू इंग्लिश मीडियम स्कूल फुरसुंगी तालुका हवेली डिस्ट्रिक्ट पुणे फोर वन टू थ्री झिरो एट सेल्फ फायनान्स स्कूल वॉन्टेड टीचर्स अर्थसहायित शाळा आहे शिक्षक पाहिजेत पोस्ट नर्सरी टू यू के जी टीचर्स क्वालिफिकेशन दिलेला आहे मॉन्टेसरी टीचर्स ट्रेनिंग कोर्स पास्ट विथ इंग्लिश मीडियम सब्जेक्ट विषय आहे विषय दिलेले नाही तरी सर्व विषय या ठिकाणी असतात नंबर ऑफ पोस्ट चार पोस्ट आहे त्यानंतरचा सेकंड नंबरची पोस्ट आहे फर्स्ट टू फोर्थ स्टँडर्ड टीचर्स क्वालिफिकेशन आहे यच एस सी डी एड विथ इंग्लिश मीडियम सब्जेक्ट ऑल नंबर ऑफ पोस्ट टेन दहा जागा आहेत त्यानंतरची पोस्ट आहे फिफ्थ टू टेन्थ स्टँडर्ड टीचर्स क्वालिफिकेशन आहे एम एस सी ऑब्लिक बी एस सी ऑब्लिक बी ए ऑब्लिक यम ए ऑब्लिक बी एड ऑब्लिक बी पी एड सब्जेक्ट आहे मराठी हिंदी इंग्लिश मॅथ्स सायन्स हिस्ट्री जॉग्रफी फिजिकल एज्युकेशन नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा आहेत चौदा त्यानंतरची पोस्ट आहे ड्रॉइंग टीचर क्वालिफिकेशन आहे ए टी डी जी डी आर्ट ए एम त्यानंतरचा विषय आहे ड्रॉईंग आर्ट क्राफ्ट नंबर ऑफ पोस्ट एक जागा आहे त्यानंतरची पोस्ट आहे कम्प्युटर टीचर क्वालिफिकेशन आहे एम सी ए ऑब्लिक बी सी ए त्यानंतर एक जागा आहे याची कम्प्युटर टीचरची त्यानंतरची पोस्ट आहे क्लर्क मेल क्वालिफिकेशन आहे एम कॉम बी की ऑब्लिक बी कॉम विथ कम्प्युटर ऑपरेटर टॅली एक जागा दिलेली आहे त्यानंतरची पोस्ट आहे शेवटची पी मेल क्वालिफिकेशन आहे एस एस सी एक जागा आहे इन्फॉर्मेशन आहे नोट मिनिमम टू इयर एक्सपिरियन्स इन इंग्लिश मिडियम स्कूल विथ गुड कम्युनिकेशन स्किल कॅन्डिडेट्स स्टडीड थ्रू आऊट इंग्लिश मिडियम विल बी गिवन प्रिफरन्स कॅन्डिडेट्स हू आर एलिजिबल कॅन वॉक इन इंटरव्ह्यू विथ ओरिजिनल डॉक्युमेंट अँड लास्ट सॅलरी स्लिप ॲट अबोव ॲड्रेस अ स्कूल ऑन नर्सरी टू फोर्थ स्टँडड टीचर्स क्लर्क ॲँड प्यून सॅटरडे सिकटीन मार्च टू थाऊजंड ट्वेंटी फोर सोळा मार्च दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यू आहे अकरा वाजता फिफ्थ टू टेन स्टँडड टीचर्स कंप्युटर अँड ड्रॉईंग टीचर संडे सतरा मार्च दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यू आहे अकरा वाजता ट्रस्टी श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद